हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा वार होता मंगळवार आणि रात्रीचा बेत नॉनव्हेजचा होता आणि भाजीपोळी बनवायला मला खरंच खूप आज कंटाळा आला, कारण दिवसभर अजिबात बरं नव्हतं. म्हणून मग मी ठरवलं की झटपट अशी बिर्याणी बनवू. तर इथे छान मी बिर्याणी बनवत आहे, एकदम इन्स्टंट आहे, झटपट आहे, तुम्हीसुद्धा नक्की करून बघाल. तर रेसिपी कंटिन्यू करा आणि स्किप न करता बघा आणि तुम्हालाही ती रेसिपी जी आहे ती खूप आवडेल. तर सगळ्यात आधी लंब्या आकारामध्ये मी इथे कांदे जे आहे ते कट करून हाय फ्लेमवर छान असे त्याला फ्राय करून घेतले. एकदम कुरकुरीत होईल याच्यासाठी ताटामध्ये ते स्प्रेड केले. कुणी कुणी पेपरवर सुद्धा करतं, पण पेपरवर न करता ताटामध्ये केले तरीही छान. आणि त्यानंतर त्याच तेलामध्ये, गॅस इथे बंद आहे पण तेल गरम असल्यामुळे ते थोडंसं उकडतं असं असं दिसत आहे. तर त्याच तेलामध्ये ना थोडं कमी जास्त असेल तर आपलं काढून घ्यायचं तेल. त्याच्यामध्ये चिकन जे आहे ते मॅरिनेट करायला मी ठेवत आहे. तर इथे चिकन टाकून घेतलं स्वच्छ धुतलेलं. त्यानंतर हळद स्किप करायची, ती एक माझी मोठी चूक झाली, हळद स्किप करायची. थोडेसे आपले बेसिक मसाले, तिखट, धनिया पावडर, गरम मसाला आणि कस्तुरी मेथी मी इथे ॲड केलेली आहे. त्यानंतर थोडासा बिर्याणी मसाला, टेस्ट जी आहे ती जास्त इन्हान्स व्हावी त्याच्यासाठी, आणि मीठ इथेच मी टाकून घेतलेलं आहे. जेवढे आपल्याला मसाले लागते आपल्या टेस्टच्या अकॉर्डिंग टाकायचे आहे. आणि थोडंसं दही जे आहे ना ते पॅकेटचं मला मिळालं, कारण मी एकदम इन्स्टंट बनवायला घेतली आहे त्याच्यामुळे, नाहीतर मी आधीच घेऊन ठेवते त्यामुळे. तर इथे दही घेतलेलं आहे, दोन चम्मच आलं लसणाची पेस्ट, त्याच्यानंतर इथे कोथिंबीर, पुदिना असेल ते पत्तेसुद्धा याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता, त्याने पण टेस्ट खूप छान येते. पण आता वेळेवर हे आणा ते आणा म्हणण्यापेक्षा घरच्या साहित्यातच मी बनवत आहे. आणि ग्लॉसरीमध्येच एक पॅकेट मी बिर्याणी मसाला आणून ठेवते, तो प्रॉब्लेम येत नाही. तर त्याच्यानंतर जे फ्राय केलेले कांदे होते ते सुद्धा मी याच्यात टाकले आणि छान आता याला मस्त मिक्स करून घेते. आणि मॅरिनेशनसाठी फक्त पाच ते दहा मिनटं मी इथे ठेवणार आहे, कारण हे गरम तेलामध्ये मॅरिनेशन करायला ठेवलेलं म्हणून पाच ते दहा मिनटं, किंवा तुम्ही लगेचच वेळ नसेल तर लगेचच गॅसचा फ्लेम चालू करून कुकिंग प्रोसेससाठी चालू करू शकता. झटपट होणारी ही बिर्याणी आहे त्याच्यासाठी. त्यानंतर थोडंसं ना मी मिरचीचा ठेचा टाकायची विसरली, तीसुद्धा टाकून घेतलेला आहे. आणि आता गंज जे आहे आहे माझ्याकडे मोठ्या साईजचे, पण वरती ठेवलेले आहे म्हणून म्हटलं थोडंसे आहे त्याच्यातच करते. तर इथे पाणी उकळायला ठेवलं आणि मीठ जास्त क्वांटिटीमध्ये आणि जे काही खडे मसाले होते, जिरं, काळी मिरी, लवंग, थोडीशी मोठी विलायची, ह्या चार वस्तू मी इथे टाकलेल्या आहे. एवढेच अवेलेबल होते त्याच्यामुळे याच्यातही टेस्ट छान येते. त्यानंतर थोडीशी इथे कोथिंबीर टाकलेली आहे.
आणि मीठ जे आहे ना ते जास्त प्रमाणात टाकायचं, कारण याच्यातलं पाणी जे आहे ते आपण नंतर काढून घेतो चाळणीमध्ये त्याच्यासाठी.
कारण
की बघा कुठल्याही गोष्टीला जर मिठाची चव चांगली असेल, तिखट मिठाचं प्रमाण जर चांगलं असेल ना तर ते जे काही स्वाद आहे तो आपला अन्नाचा तो जास्त वाढतो. त्याच्यासाठी मीठ जे आहे तो थोडंसं जास्त प्रमाणात टाकायचं. आणि इकडे बघा चिकनला ना ॲटोमॅटिक पाणी सुटलं, कारण आपण याच्यामध्ये दहीसुद्धा टाकलेलं आहे. जवळजवळ दोनशे ग्राम मी दही टाकलेलं आहे अर्धा किलो चिकनला. तर आता तर्री जी आहे ती मी अशी वेगळ्या कटोरीमध्ये काढून ठेवत आहे, कारण ती मला वरून टाकायची आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही कराल ना तर खरंच ती बिर्याणी एक नंबर ए वन होते. आणि भाताची जी प्रोसेस आहे ना तीसुद्धा नक्की फॉलो करा. तर इथे बघू शकता तुम्ही राईस जो आहे ना तो कसा शिजलेला आहे. जवळजवळ जो भात आहे ना तो आपल्याला याच पद्धतीने शिजवून घ्यायचा आहे. पाणी थोडंसं कमी वाटत आहे, पण मी तांदूळ जे आहे ते साईडला काढून ठेवले, का तर ते मी सांगतेच पुढे. कारण जास्त ते जर तांदूळ एकदम गजगजल्यासारखे झाले तर तो भात जो आहे तो अजिबात मोकळा पडत नाही. म्हणून जर असं वाटलं पातेलं छोटं झालं आणि तांदूळ आपले जास्त झाले तर लगेच एका कटोऱ्यामध्ये ते काढून घ्यायचे शिजते याच्यातलेच, आणि नंतर जेवढे त्याच्यामध्ये शिजू शकते तेवढेच तांदूळ मी त्याच्यामध्ये ठेवलेले आहे. तर आता इथे चाळणीमध्ये मी काढून घेते आणि लगेचच त्याचं पाणी निघालं की ते जे बिर्याणी आपली शिजत आहे चिकन त्याच्यामध्ये ते सोडून देते. प्रोसेस आहे ना याच पद्धतीने स्टेप बाय स्टेप जर केली तर आपला खरंच किचनमधला एक वेळही वाचतो आणि झटपट पाऊण तासामध्ये जी बिर्याणी आहे ती रेडी होते. कारण तीस मिनिटामध्ये कुठलंच काही होत नाही बिर्याणीचं. जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं हे आपल्याला प्रिपरेशनलाच लागते आणि मग अर्धा तास ते कुकिंग प्रोसेससाठी जातोच जातो. कारण भात जो आहे ना तो एकदम मनातून तो शिजवावा लागतो, नाही तर त्या भाताकडे आपण लक्ष दिलं नाही तर पूर्ण आपल्या बिर्याणीचा पचका झाला समजून जायचा. म्हणूनच इतका जो खिला खिला राईस आहे ना तो इतका मी व्यवस्थित ब बनवायला घेतला, कारण तो जर फसला तर बिर्याणी आपली फसली. आणि मेन म्हणजे कसं आहे, मे मॅरिनेशन केलेले जे चिकन असते ते शिजवायला ठेवलं की त्याची टेस्ट ते मसाल्यांमुळे येतेच येते, पण भाताकडे जास्त करून लक्ष ठेवावं लागतो बिर्याणी बनवताना. तेच मी आज इथे केलं. याच्या आधी मी थोडंसं भाताकडे लक्ष द्यायची नाही म्हणून ते बिर्याणी जी आहे ती गिली गिली व्हायची आणि टेस्ट यायचं, कारण मसाले आपण तेवढे वापरतो तर टेस्ट येतेच, पण ते थोडासा प्रॉब्लेम व्हायचा. पण यावेळेस पाहिजे तशी झाली मनासारखी. आणि आता बघा तुम्हाला जसं सांगितलं की मी तांदूळ जास्त झाले तर एका कटोऱ्यामध्ये काढून ठेवलेले आहे शिजत असतानाचेच, कारण ते पाणी जे आहे ते जास्त सोक करून घेतलं आणि ते म्हटलं आता तो भात जो आहे तो दाटून येणार म्हणून मग ते काढले आणि लगेचच आता अर्धे तांदूळ शिजलेले गंजामध्ये टाकले आणि जे अर्धे आता शिजवायचे आहे त्याच्यासाठी परत ते पाणी उकळवायला ठेवलं. आणखीन त्याच्यामध्ये मीठ टाकलं. जसं आपलं म्हटलं की मिठाचं प्रमाण हे व्यवस्थित पाहिजे बिर्याणीसाठी, नाहीतर ते जर अडणी लागलं तर बिर्याणीची टेस्टसुद्धा खूप अशी कमी होऊन जाते. तर बघा इथे जी काही ग्रेव्ही होती एक्स्ट्राची काढून घेतलेली मी ती आता याच्यावरून टाकत आहे. पूर्ण भात टाकला आणि थोडा गंज जो आहे ना तो मला थोडासा छोटा पडला. तुम्ही करत असेल तर थोडासा मोठा घ्या, जेणेकरून जेव्हा ते शिजते ना तेव्हा मग आपल्याला मिक्स करायला बरं पडते, कारण मिक्स केलेली बिर्याणी ही अशी कोरडी कोरडी खाण्यापेक्षा चांगली चविष्ट लागते. तर इथे ना आता वरून जी ग्रेव्ही होती राहिलेली ती तर टाकली, त्याच्यासोबत तूप टाकून दिलेलं आहे छान. आणि नंतर याच्यावर जो कांदा आपण परतवून घेतला होता इतका छान क्रंची झाला आहे ना एकदम, कुठलंच काही त्याला पाणी काढायचं काम पडलं नाही किंवा त्याला कुठलंच काहीतरी असं पीठ वगैरे लावायचं काम पडलं नाही. बऱ्याचशा रेसिपीमध्ये दाखवलं की क क्रंची नसेल होत तर असं वगैरे करायचं, पण डायरेक्ट ते हाय फ्लेमवर तळलं की छान असा क्रिस्पी होतो. त्यानंतर कोथिंबीर आधी तर टाकलीच आहे, पण आता थोडीशी गार्निशिंगसाठी मी इथे टाकून दिली आणि झाकून ठेवलेलं आहे. पाच ते दहा मिनटं झाकून ठेवलं. आणि दम द्यायचा असेल तर दमसुद्धा तुम्ही इथे देऊ शकता, पण मी काही ते प्रोसेस करत बसली नाही. झटपट होणार असं खाऊन मोकळं व्हायचं असं मी ठरवलं. आणि दोन चुका झाल्या माझ्याकडून आज बिर्याणी बनवताना. ती एक म्हणजे भांडं जे आहे गंज तो थोडासा मोठा पाहिजे होता, ती एक. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे बिर्याणी व्हाईट दिसायला चांगली दिसते, व्हाईट आणि त्याच्यामध्ये मसाले. तर हळद माझ्याकडून चुकून गेली. आपलं कसं असते, मसाल्याचा डबा खोलला की हळद, तिखट, धनिया पावडर असा आपण डायरेक्ट प्रोसेस वाईज टाकतो, तर ती चुकून चालली गेली आणि आता शिजल्यावर मला लक्षात आलं. तर ह्या दोन चुका तुम्हीसुद्धा टाळा आणि मस्त बिर्याणी एन्जॉय करा. आम्हीसुद्धा करतो. तर आम्ही चौघेही नॉनव्हेज प्रेमी आहोत, त्याच्यामुळे सगळ्यांनी मस्त एन्जॉय केली बिर्याणी. टी व्ही बघत बघत, मुलांना मोबाईल पण पाहिजेच असते, तेवढा वेळ तर त्यांना मी देऊन देते, कारण ते शांततेत जेवण झालेलं बरं कधीही. त्याच्यामुळे मी जेवताना देते, बाकी टाईम त्यांचा स्क्रीन टाईम जो आहे तो मी कमी केलेला आहे. त्यानंतर ना इकडे भांड्यांचा पसारा जो आहे तो खूप होतो. जरी आपण म्हटलं की नाही हे झटपट होते, पटकन होऊन जाते आणि आपण मोकळं होऊन जातो, पण तसं नाही. चांगलं बनवून खायचं म्हटलं की भांड्यांचा पसारा खरंच खूप जास्त होतो. आणि आपल्या गृहिणीचं असतेच असते की असू दे आता करूनच मोकळं व्हायचं. आणि खास करून ना जेव्हा नॉनव्हेजचं जेवण असते तेव्हा रात्रीचे भांडे मी कधीच ठेवत नाही आणि ठेवायलाही नाही पाहिजे, कारण त्याचा जो दुर्गंध येतो ना तो दुसऱ्या दिवशी नकोसा वाटतो. आणि आता कसं आहे, आतमध्येच भांडे मी ठेवते, घासते, त्याच्यामुळे तिथल्या तिथे मला क्लीन करणं गरजेचं आहे. आणि रुटीन तुम्ही बघतच आहात की सकाळी उठायचं, त्यानंतर आपलं जे काही शेड्यूल आहे ते सगळं आता व्यवस्थित बनलेलं आहे. त्याच्यामुळे मी रात्रीची क्लिनिंग ही रात्रीच करणं चांगलं योग्य ठरवते. आता जरी सुट्ट्या जरी लागल्या ना मुलांना तरी पण रात्रीचं रात्रीच करायचं. आणि ही असते माझी रोजची आता रात्रीची kitchencleaning. तर आता भांडे जे आहे खूप तुपकट तेलकट होते, त्याच्यामुळे बराच वेळ लागला.
तर उद्याचा माझा जो काही एक तास आहे तो ऑब्वियसली इथे वाचून गेला, कारण हीच भांडे रात्रभर ठेवली, पाणी जरी टाकून ठेवली तरी पण ती जास्त शिळी होते आणि मग ती जी खरकटी भांडी आहे ना घासायचं म्हटलं तर जान जास्त वेळ लागतो, खूप जास्त वेळ लागतो. कारण या वेळेपेक्षा अजून तरी याच्यामध्ये पंधरा मिनटं आपल्याला जास्त द्यावे लागते आणि खूप जोर लावून ते भांडे घासावे लागते. त्याच्यापेक्षा नॉनव्हेजची, गोळाची किंवा मग आपली रेग्युलर जरी असेल तर रात्रीची रात्रीच घासलेली बरी. तर आता लागला हातानेच मी आता पूर्ण तुम्ही बघितलंच, बिर्याणीचं म्हटलं की जास्त तुपकट असते, तेलकट असते, तर गॅससुद्धा मी अशा पद्धतीने रात्रीच्या वेळी घासून घेते. ज्या दिवशी जास्त पसारा होतो आणि खूप जास्त प्रमाणात आपलं काही काही बनलेलं असते त्या दिवशी तळणीचं वगैरे, तर रोज रोज या गोष्टी नाही कराव्या लागत, कारण सकाळच्या वेळी ती क्लिनिंग होऊन जाते डीपवाली. पण रोज रात्री एक कपडा मी मारत असते पूर्ण साबण वगैरे लावून किंवा लिक्विड लावून, जे मी यूज करते ते. आता सध्या मी साबण यूज करत आहे कारण लिक्विड आता आहे, पण म्हटलं पहिले साबण खतम करायची, कारण ते एक्सपायरी व्हायला नको, दोन महिन्यापासून तशीच पडलेली आहे. आणि बऱ्याच ज्या ताई आहे ना त्यांना माझं हे गोष्ट खूप आवडते, जशी मी सांगतच असते की नाही मी आज हे केलं ते केलं, इथे काटकसर केली, तर त्यांना ह्या गोष्टी खरंच खूप आवडते. आणि आपल्यामुळे कोणाला जर या गोष्टीमध्ये भर पडत असेल, त्यांनाही त्यांच्या विचारात पॉझिटिव्हिटी येत असेल, तर मला हे खूप आनंद होतो त्या गोष्टीचा की नाही आपल्यामुळे एकतरी जणीला ह्या गोष्टीचा फायदा होतो की नाही मी अशी बोलत आहे ना, कुणाकुणाला म्हणजे असं हे वाटते की नाही हे काय चिकूट चिकटपणा किंवा चिंगूसपणाच्या गोष्टी सांगत असते, पण याच्यातून खरंच खूप फायदा होतो आणि आपल्या ज्या काही गोष्टी आहे पार पडते. कुठलीही गोष्ट असो पैशाच्या बाबतीत अडचण येत नाही अशा छोट्या छोट्या गोष्टीतून. तर इथे सगळे माझे जे भांडे आहेत ते क्लीन झाले, त्याचबरोबर गॅस ओटा क्लीन झाला आणि सगळ्यात शेवटचं कितीही जरी हे असलं, तेलकट असलं, तुपकट असलं किंवा नसलं तरी पण माझं हे रोजचं आहे, दिवसानी नाही केलं तरी चालते, पण रोज रात्री आपल्या किचनमध्ये कॉक्रोच, झुरळं, मुंग्या ह्या गोष्टी जर आपल्याला टाळायच्या असेल तर जेव्हा आपण रात्रीची kitchencleaning करतो तेव्हा सिंकचा जो एरिया आहे तो पूर्णपणे साबणीने स्क्रब करून घ्यायचा, म्हणजेच घासणीने वगैरे घासून घ्यायचा. त्याच्यानंतरच तो जो आहे तो आपल्या किचन ओट्याला फुल स्टॉप द्यायचा. कारण आपण जरी भांडे घासले आणि शिताड्याचे कणं जर तिथे असेल तर त्या भांडे घासल्याला काहीच व्हॅल्यू नाही. खूप जास्त प्रमाणात झुरळ वगैरे येऊन आपल्या किचनमध्ये ओट्यावर बसतात. त्यासाठी रोज रात्रीच्या kitchencleaningमध्ये ही एक एक मिनिटाची गोष्ट तुम्ही नक्की ॲड करा. आता इथे बघू शकता किती छान असं क्लीन झालेलं आहे आणि असं क्लीन झाल्यावर इतकी मनसोक्त झोप लागते ना, सकाळी उठून स्वच्छ करायचं टेन्शनच नाही राहत. आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे जर किचनमध्ये खराब असेल तर झाडू तर मी लावतेच लावते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिलेंडरचा जो चोक आहे तो ऑफ करते, कारण तेही ऑफ करणं सगळ्यात गरजेचं. जेव्हा आपल्या घरात सगळं आपण फॅमिली झोपतो रात्रीची, ती सिक्युअर्ड राहिली पाहिजे. कुठेही काही लिकेज असेल, काही असेल तर त्याचा आपल्याला कुठेच त्रास नको व्हायला, त्याच्यासाठी ती गोष्ट एक खरंच खूप महत्त्वाची आहे. त्यानंतरनं रिदूची गाडी आली होती, तो रात्रीचं तुम्हाला मी दाखवलं की तो अजिबात त्या गाडीवरून उठतच नव्हता. इवन बेडपर्यंत गेला तरी त्याचं ते गाडीवर बसून राहणं चालूच होतं. आणि ऑनलाईन बोलवली, जसं मी सांगितलं मी एक एक रुपयाची काटकसर बघूनच करत असते सगळ्या गोष्टी. तर या गाडीमध्ये मला पाचशे रुपये सेव्ह झालेले आहेत. ते कसे, तर मी दुकानात गेली, पंधराशे सोळाशे अशा त्या गाड्यांची रेंज सांगत होते, कुठे अठराशे असं पण सांगत होते. आणि गडचिरोलीत खरंच खूप महाग आहे, आपल्या नागपूर साईडला मिळून जाते, पण इथे थोडंसं झालं. तर मी पाचशे रुपयाची बचत केली ह्या गाडीमध्ये आणि घरीच ते ऑनलाईन बोलवून ते जे पार्ट आहे ना ते यांनी सगळे व्हिडिओ बघून बघून जोडून घेतले. यूट्यूबमुळे कुठेही काहीही आपल्याला अवेलेबल होऊन जाते. तर हाच होता आजचा छोटासा व्लॉग. त्यानंतर रिदूचं जी काही एक्साइटमेंट होती ती तर होतीच होती, कारण मुलांना नवीन वस्तू म्हटलं की त्याचा आनंद हा असतोच. एवढ्या आपण मोठे झालो आपल्यालाच असते, आपल्याजवळ काही नवीन वस्तू आली तर, तर तो छोटासा एक बाळ आहे. तर चला मग आजचा हा जो छोटासा व्लॉग आहे ना तो मी इथेच एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.